जाणार आहोत. हा तोलला, हा बघा हा करवंद. मी याच्या पहिले पण एक का दोन व्हिडिओ बनवलेले आहेत करवंद कशी असतात, म्हणजे झाडं बरीच वेळी सापडत नाही. अरे वा, काय गोड आहे. <laughs> मी जीवनातलं सुंदरसं घर आहे, कोलारू घर आहे. मला वाटतं कितीही उष्णता वाढली तरी या घरात असं गरम वगैरे होत नसेल. हे बघा, इथं पण दुसरं घर आहे, कोल्हारू घर आहे. मला बसेस वगैरे येण्यासाठी.
बस आता बंद आहे सध्या, रस्ता बंद असल्यामुळे घाट पडला आहे ना इकडं, त्याच्यामुळे महाड पंढरपूर बस बंद आहेत आता सध्या.
हां.
हो.
तर मित्रांनो, ज्या काकांनी आपल्याला पूर्ण गाव दाखवलं त्यांचं हे सुंदरसं घर आहे. आणि असं गावाकडं हे बाहेर उन्हात टाकलेलं थोडंसं धान्य वगैरे असतं. काका, ही आपलं तुळशी आहे का? तुळशी आहे, थोडं मातीपासून बनवलेली होती. पण तुझं नाव काय आहे आणि तुझं नाव काय आहे?
विनायक. हर्षद.
ऋषभ आणि विनायक. तर मित्रांनो, आज रविवार आहे. करवंद कुठं तुम्ही इकडं रस्त्यावर विकता? तर हे शाळेत पण जातात मुलं आणि रविवार असलं तर करवंद विकते. एक मिनटं ओपन कर दे, हे असं ओपन कर.
चांगलं असेल तेच का?
हां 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 हां. हे बघा मित्रांनो, हे करवंद ही शाळेची मुलं आहेत. हे एवढी मेहनती असतात बिचारे, अदर दिवस त्यांची शाळा करतात. आणि जसं रविवार असेल तर मित्रांनो करवंद विकतात रस्त्यावर जाऊन. तर मित्रांनो, असं ही पोरं मेहनत करतात, तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, मी गतीश पाटील. आज आपण आलो आहोत हिर्डोशी या गावात. मित्रांनो, हिर्डोशी पुण्यापासून अवघ्या 90 किलोमीटरच्या अंतरावर आणि भोरपासून 35 किलोमीटरच्या अंतरावर हे गाव. या गावातील तुम्हाला पूर्ण मी ग्रामीण जीवन दाखवणार आहे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा आणि कोणी नवीन असं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पूर्ण या गावाचं तुम्हाला ग्रामीण जीवन दाखवणार आहे.
तर मित्रांनो, या गावात आपण आलो आहे. हिर्डोशी हे गाव आहे आणि इथं बांबूची झाड तुम्ही बघू शकता. मोठ्या प्रमाणात बांबू आहे. तेवढे बांबू पुण्यामध्ये कुठं आढळत नाही, पूर्ण जंगलच बांबूचं आहे. काका, बांबूपासून काही तुमचा व्यवसाय आहे का?
नाही, बांबूपासून काय व्यवसाय
काय व्यवसाय? घरगुती काही बनवत नाही का बांबूपासून?
नाही, नाही, हे आपले अशी विक्री करता जात.
विक्री करतात का काही लोक? तर हे बांबू आहे, यांच्या गावात हे बांबू आढळतात. मित्रांनो, हे बांबू कुठंच आढळत नाही, मोठ्या प्रमाणात या जंगलात बांबू आहेत. आणि बघा ही गावं छोटी छोटी आणि निसर्गाच्या सान्निध्यात ही गावं. तर सर्वात प्रथम आपण ही शाळा आपण पाहिली, आता यांची घरं पण बघणार कशी आहेत, काय आहेत घरं. तर मित्रांनो, पूर्ण छोटं खेडेगाव राहिलं ना, त्यांचा हा रोड आणि ही गावं. हे बघा, ह्या वाड्या आहेत. या वाड्या तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर वाड्या असतात. इथं पक्षी आहेत, छोटीशी त्यांचं कंपाऊंड आहे झाडांसाठी. हे जुन्या प्रकारचं दगडाचं बांधकाम, पण ते पावसामुळे पडलं असेल बहुतेक.
आम्हाला व्हिडिओ काढायचं होतं पुण्यात ते काय तेवढे, पण ते नको.
हे काय बनवलेलं आहे काका?
हे परड आहे, म्हणजे असं गेवडा बिवडा लावायला कुठं काय.
नाही नाही, आतमध्ये काय, आतमध्ये काही सामान ठेवलेलं असतं का?
नाही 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 नाही, भाजीपाला लावण्याकरता.
कंपाऊंड सारखं दिसतंय ना ते. भाजीपाला लावणे.
म्हणजे आतून लावणार का बाहेरून लावणार?
आतून वांगी बिंगी आत.
ह्याच्या आतमध्ये काय वांगी आहेत का?
हा, वांग्याची रोपं कुठं काय.
आणि बाहेरून
बाहेरून कुपन म्हणजे असे गुरं रानडुकरं जाऊ नयेत म्हणून.
बहुतेक ते रानडुकरं वगैरे यायला नको म्हणून ते असं केलं असेल.
जनावर वगैरे मग ते जायला जागा नाही का?
हा,
इथं तुम्ही बघा, इथं आतमध्ये, हो इथं तुम्हाला रोपं दिसत असेल.
आहे की इकडं.
काय म्हणतात त्याला?
बघू आपण.
परड.
परड बनवलंय का हे गुरांसाठी?
गुरांसाठी
मग
भाजीपाला, आपलं घरगुती भाजी.
भाजीपाला बनवलाय. ओके.
हे बघा कसं ओपन होतं, तुम्ही बघू शकता.
हे परड बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये भाजीपाला घरगुती.
ही गरगट दिसते का ती वडी बिडी चांगली.
कशाची रोपं आहेत का कधी?
भाजी.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण रोपं आहे तिथं टाकलेत. आजूबाजू हे कंपाऊंड केलेलं आहे, त्याचं कारण म्हणजे रानडुकरं येऊ नये आणि हे रोपं उद्ध्वस्त करू नये. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल, हे फार पूर्वीपासून हे असं बनवलं गेलेलं आहे. का दादा काय आहे याच्यामध्ये?
करवंद.
करवंद. करवंद विकता तुम्ही? दाखवा एक मिनिट. हे दादा दिसत असेल आपल्याला, करवंद विकतात. एक तुझं नाव काय आणि तुझं नाव काय?
विनायक. हर्षद.
ऋषभ आणि विनायक. तर मित्रांनो आज रविवार आहे. करवंद कुठं तुम्ही इकडं रस्त्यावर विकता? तर हे शाळेत पण जातात मुलं आणि रविवार असलं तर करवंद विकतात. एक मिनटं ओपन कर दे,
आणि खराब आहे.
हे असं ओपन कर.
चांगलं असेल तेच का.
हा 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 हा.
हो दादा, तुमचं कुठे म्हणले घर?
हे बघा मित्रांनो, हे करवंद ही शाळेची मुलं आहेत. हे एवढी मेहनती असतात बिचारे, अदर दिवस त्यांची शाळा करतात आणि जसं रविवार असेल तर मित्रांनो करवंद विकतात रस्त्यावर जाऊन. तर मित्रांनो असं ही पोरं मेहनत करतात. तुम्ही बघू शकता हे ग्रामीण जीवन आहे. नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं सुंदरसं वृंदावन आहे, हे सुंदरसं घर आहे, बघू शकता.
आलं
चला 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 2 मिनिटं चला. तर हे बघा, ही गावात ही घरं कसं असतात आणि ही गली म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो इथं पण कंपाऊंड केलेलं आहे, आतमध्ये ही रोपं आहेत. हे सर्व रानडुकरांना वाचवण्यासाठी हा प्रकार असतो गावाकडं. ही बघा ही लाकडं जमा केलेली लाकडं आहेत पावसाळ्यासाठी. सर सर यांनी बघा ते तापवण्यासाठी त्यांनी काहीतरी केलेलं आहे बघा ते.
काय?
हे काय काका? हे
सुतार आहे मी, शेवटणीचं काम करतो.
काका सुतार आहेत. तर हे जुन्या प्रकारचे हे ना, याच्यात तुम्ही कोळसा टाकता ना?
हा.
तर मित्रांनो बघू शकता काका सुतार काम करतात आणि हे जुन्या प्रकारचं आहे. तिथून ते कोळसा टाकतात. कोळसा टाकल्यानंतर त्याला ते मशीन फिरवलं तर ऊब होते आणि त्याच्यावर जे काही लोखंड असेल ते गरम करतात आणि याच्यावर त्याला आकार देतात. काका खूप मेहनती दिसतात मला खरं म्हणजे. त्यांचं काम, तुमचं काम बिम चालू होतं काका? आम्ही मगाशी बोलवलं होतं.
चालू आहे.
अरे यार, काकांनी वेळ दिला बरं का सर आपल्याला.
मग काय,
तर मित्रांनो
बांबू कट केला.
हे आपण आत्ता आहेत भोर ते महाड रोडच्या एका छोट्याशा गावात आहे, जिथं 500 मतदान असेल असं ही गाव आहे.
त्याचं फळ असतं ना.
तर मित्रांनो ज्या काकांनी आपल्याला पूर्ण गाव दाखवलं त्यांचं हे सुंदरसं घर आहे आणि असं गावाकडं हे बाहेर उन्हात टाकलेलं थोडंसं धान्य वगैरे असतं. काका ही आपलं तुळशी आहे का?
हा हा, तुळशी पण ते
तुळशी आहे, थोडं मातीपासून बनवलेली होती, पण ते जास्त पाऊस आल्यामुळे किंवा वरून काहीतरी पडल्यामुळे ती थोडीशी तुटलेली आहे. तर मित्रांनो हे अतिशय सुंदर असतं की घराच्या समोर वृंदावन
काय चालू का बनवायचं काम आता?
काय आपलं येळ
आणि इथं पूर्ण बांबूची झाडं.
बसून तिथं आपण आता ते मस्त
अरे वा, ही शेणाने <laughs> बनवलेली तुम्ही टोपली बघू शकता, अति सुंदर आहे.
मग काय
हो, इथं बघा साडीमध्ये काय ठेवलेलं आहे आपण बघू शकता. साडीमध्ये इथं त्यांनी हे केलेलं आहे आणि इथं काहीतरी छोटी छोटी रोपं वगैरे ठेवलेले आहेत सेफ्टीसाठी. आणि समोरचं पूर्ण घर अतिशय सुंदर तुम्ही बघू शकता.
जमलं का? हा,
केलं तर मग
मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं एका झाडाची फांदी आहे, तिथं अंडे लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर पूर्ण दिसत असेल. तर याचं असं लॉजिक सांगितलं जातं, असं म्हटलं जातं की याच्यामुळे साप घरात एंट्री करत नाही असं म्हटलं जातं. हे तुम्हाला दिसत असेल. हे ग्रामीण भागात अतिशय महत्त्वाच्या गोष्टी असतात मित्रांनो.
गरगाडे बरोबर.
काय ते?
आळू.
वडी वडी करायची
हां, आवडीची ही
हा,
बेसन.
झाडं आहेत.
इकडं मागं बांबूचीच शेती ना? तुमचं आहे का इकडं कुठं बांबूचं भेट?
नाही, मी फक्त तेवढं लावले तेवढंच.
केळी पण इथं. इकडं आलोय बाहेर भोर मध्ये.
तुम्ही ते धरणातून किती साली उठले?
हा,
2000?
अहो, 2001च्या आत उठलेलो आहे.
भोर मध्ये आलो होतो रे, भोर मध्ये.
नाही, 2001च्या आत जरी उठले, पण तुमचं हे घर किती जुनं आहे?
हे बघा काकाचं मागच्या साईडचं बघा किती छानशी लाकडं काकाने रचलेले तुम्हाला दिसत असेल. पाण्यापासून हे
म्हणजे उठल्यानंतर बांधलेले का तुम्ही?
अरे ते आलो होतो मी.
पाण्यापासून बचाव होण्यासाठी त्यांनी लाकडं वगैरे सुंदरसं ठेवलेलं आहे.
असं वाटलं आपण कोकणात आलेलो असं वाटतंय. अरे वा, एक नंबर. बांबू पाहिला का?
आणि
आणि हो, काकाच्या मागच्या दारावर तुम्ही बघू शकता, तुम्हाला डॅमचं व्ह्यू सुंदरसा दिसेल.
हवा आहे.
पाणी नाही आहे त्याच्यामध्ये बॅक वॉटरला, पण पाहू शकता तुम्ही तिथे तुम्हाला काय पाणीचं औषध दिसते. एकदम सुंदरसं हे सुंदरसं असं घर आहे,
धरणातली घरं.
इकडे जायला लागेल आपल्याला खाली.
एक घर आहे काकाचं. आणि इथून तुम्ही डॅमचं पाणी सुद्धा पाहू शकता सकाळी सकाळी.
आणि म्हणजे तीन बाजूनी धरणाचा साठा आला ना गावाचा, बरोबर ना? तीन बाजूनी.
अहो, ह्यात तुम्हाला नद्या किती नदी एकच आहे.
हां.
वड दोन चार आहेत. ह्या हे हो हे ना हा वड आहे.
हा काय?
आणि नदी मेन तिकडून आली.
पण हे मोठा झाला ना, वड्याचा आकार वाढला ना पण.
इथून चालली थोडं कंटिन्यू. नमस्कार
नमस्कार.
सरपंच आहे.
सर. अरे बापरे, नमस्कार.
सरपंच, अरे बापरे, नमस्कार.
काय ना आता
हनुमंत दामोशे.
असं आहे का?
काय
तर आमचं नशीब चांगलं, आम्हाला सरपंच साहेब दादा तर भेटलेच, पण सरपंच साहेब सुद्धा भेटले.
हो हो.
सर, गावाबद्दल थोडंसं आम्हाला एक माहिती द्या तुमच्या, एक थोडंसं 2 मिनटं फक्त.
बोला आपलं.
कधी तुमचं गाव वसलं, गावाची लोकसंख्या किती आहे आणि तुमचा धंदा कसा आहे?
काय गावाचे चिकारे 2-3 हजार आणि गाव आमचं 2002ला उठलं आहे, धरण झालं त्यावेळेला. आणि आता आहे व्यवस्थित सगळं.
उद्योगधंदे काय आहेत सर आपल्या गावातले?
उद्योगधंदा आपल्याकडे इकडे काहीच नाही आता सध्या, काही नाही.
काहीच नाही आहे.
सगळे आपले बाहेर लोक, मुंबई पुणे कामाधंद्याला.
मग याच्या सध्या सध्या जी गावात थोडीफार संख्या आहे त्याचा उदरनिर्वाह काय आहे?
आता काय शेती थोडीशी राहिलेली.
शेती राहिलेली आहे थोडीफार.
हो थोडीफार ते आपले करतात आणि काय हे करतात.
हां हां. मुख्य कोणती शेती करतात आपण?
काय नाचणी, भात, वरवी.
म्हणजे ती एक सीजनरी झाली बुवा, सीझनमध्येच फक्त.
हो हो, सीजनमध्ये तेवढीच एकच वर्षातनी तेवढे करतात.
आता तुम्ही सिटी शहरपासून तुम्ही ग्रामीणकडं आलाय.
ग्रामीण 30 किलोमीटर भोर आम्हाला सगळं बाजार बिजार सगळं.
हां, मग बोर 30 किलोमीटर, तुम्हाला रात्र वगैरे झाली की कोणाला काही त्रास झाला, मग तुम्हाला भोरच जावं लागतं.
हो
हॉस्पिटल वगैरे नाही आहे?
भोर भोर हॉस्पिटल आहे, आत्ता झालं आहे आता नवीन, इथंच झालं आपलं.
कुठं झालेलं आहे? आपल्या गावामध्ये झालेलं हॉस्पिटल.
हो गावामध्ये झालं.
पूर्ण सेवा डॉक्टर काय हजर असतात.
हो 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 हो.
बरं, तुम्हाला बसेस वगैरे येण्यासाठी?
बस आता बंद आहे सध्या, रस्ता बंद असल्यामुळे घाट पडला आहे ना इकडं, त्याच्यामुळे महाड पंढरपूर बस बंद आहेत आता सध्या.
हां हां.
हो
तर मग तुम्हाला फक्त स्वतःचं वाहन असेल तेव्हाच तुम्ही जाऊ शकता.
हो, स्वतःच्या वाहनाने, सगळ्यांना स्वतःच्या वाहनाने.
सर, तुम्हाला एक अतिशय एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तुम्हाला शहरपेक्षा तुम्हाला गाव आवडतं का शहर आवडतं?
नाही आता सध्या लोकांना गावच आवडतं, गाव गाव ते गावच.
हा.
हां, शहरमध्ये काय काय कामधंद्यासाठी व्यवसायासाठी बाहेर जातात, नाही तर शहर.
बरं, शहरमध्ये माणसं चांगली आहेत का गावाकडे माणसं चांगली आहेत?
गावाकडे.
तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न साहेब आपल्याला भेटलेले आहेत.
<laughs>
तर ते काय म्हणतात की शहरपेक्षा गाव चांगली, आणि हा अतिशय महत्त्वाचा आहे.
गाव चांगलं.
100% लोक मग गावच म्हणतील, कारण आपली लोकं असतात शहरमध्ये, आपली लोकं नसतात.
100% 100% नसतात. हो बरोबर.
शहर आपलं गाव असतं, आपलीच लोकं असतात तिथं. तर धन्यवाद सरपंच साहेब, तुम्ही आम्हाला 2 मिनिटं मुलाखत दिली.
नमस्ते.
तर मित्रांनो, बघू शकता हे गाव आणि गावातील सरपंच साहेब आपल्याला पण भेटलेले आहेत.
आपलं तुमचं नाव काय? शुभम नेवरे. आपलं गाव?
तर
शैलेश तांबोळे, मी जुन्नर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी.
होय. हां हां हां.
हे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर हे घर आहे आणि पाण्याची सोयसुद्धा पण आहे. हे डॅममधून हा नळ आणलेले सरपंच साहेबांनी, हे तुम्ही पाहू शकता. एक सुंदरसं असं घर आहे, एक ग्रामीण जीवनातलं सुंदरसं घर आहे, कोलारू घर आहे. मला वाटतं कितीही उष्णता वाढली तरी या घरात असं गरम वगैरे होत नसेल. हे बघा, इथं पण दुसरं घर आहे, कोल्हारू घर आहे. वरती सोलर पॉवर ते पॅनल पण दिसते, म्हणजे जर लाईट नसेल तर ते चार्जिंग स्वतः, म्हणजे ते जनरेटर आपण म्हणतो तसं सिस्टम ते यूज करत असतील. आणि सुंदरसं तुळशीचं झाड, नंतर 3 नंबरचं घर आणि हे चौथ्या नंबरचं घर. मित्रांनो बघा, हे त्यांचं ग्रामीण जीवन आहे, ऐसपैस अशी ही जागा आहे. तर मित्रांनो या गावात सुंदरसं हे दोघं मंदिरं पण आहेत, तुम्ही बघू शकता.
पण गावचे लोक कोणतं
हे वाघ आहे आणि ते कंगोर.
तर मित्रांनो हे मंदिर बघू शकता तुम्ही, दोन मंदिरं आहेत. ही मंदिरं पहिलं इथं धरणात होती आणि इथं म्हणजे 53 गावाची लोकं यायची. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे मंदिर, दोघं मंदिर नवीन बांधलेले गेलेले आहेत, पण ही जेव्हा ही मंदिरं होती इथं 53 गावाची लोकं इथं यायची. तर हा एक इतिहास आहे. तर आपण मंदिर बघू कसं आहेत काय आहेत. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. आज आपण आलो आहेत भोर या गावात. भोरपासून महाडकडे जो रोड जातो ना त्या रस्त्यावर एक गाव आहे आणि त्या गावाजवळ मी व्हिडिओ शूट करत होतो. तर मला करवंद म्हणजे रानमेवा खायचा होता, तर मला ते झाड दिसलं. तर हे बहुतेक पावसा म्हणजे जूनच्या आसपास हे करवंद आलेले असतात. तर मी तुम्हाला झाड दाखवतो, करवंदाचं झाड. हे बघ करवंदाचं झाड, बघता काटे वगैरे खूप असतात. तर आपण करवंद खाणार आहोत. हा तोडला, हा बघा हा करवंद. मी याच्या पहिले पण एक का दोन व्हिडिओ बनवलेले आहेत करवंद कसे असतात, म्हणजे झाडं बरीच वेळ सापडत नाही. अरे वा, काय गोड आहे. <laughs> जास्त नको रिस्क घ्यायला, पण काही करवंद सापडली, खाल्ली. तर मित्रांनो, आपल्या या पुण्यामध्ये ही करवंदच साधारण 20, 30, 40 रुपयाला भेटतात. पण जेव्हा तुम्ही या जंगलात आले ना, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी खाऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला एक वन डे ट्रिप करावं लागते जंगलात. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लवकर येणार आहे आपल्या धाडस या एक आव्हान या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ बघायला विसरू नका.